तर मुंबईकरांसाठी आता अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण मुंबईत शनिवार आणि रविवारी पाणी कपात असणार आहे. जलवाहिनीच्या कामासाठी पाणी कपात करण्यात येत आहे. घाटकोपर पश्चिममध्ये पाणी पुरवठा बंद राहणार आहे. शनिवारी 16 एप्रिल ते सकाळी 10 वाजेपासून रविवारी 27 एप्रिल सकाळी 10 वाजेपर्यंत 24 तासांसाठी पाणी पुरवठ्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. यामुळे घाटकोपर विद्याविहार, कुर्ला, टिळकनगर, एल विभागातील काही भागांचा पाणी पुरवठा शनिवारी बंद असेल. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, मुंबईत शनिवार रविवार पाणी कपात करण्यात येणार आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, घाटकोपर पश्चिमेच्या संत तुकाराम पुलाजवळ 1500 मिलीमीटर व्यासाच्या मुख्य जलवाहिनीवर 1200 मिलीमीटर व्यासाची झडप बसवण्याचे काम जे आहे ते सुरू आहे आणि घाटकोपर उच्चस्तर जलाशयाचे इनलेटवर 1400 मिलीमीटर व्यासाची झडप बसवणे, त्याचसोबत 4 छेद जोडणी cross connection 1200 millimetre by 600 millimetre, 1500 millimetre by 600 millimetre आणि 1500 मिलीमीटर बाय 300 मिलीमीटर अशा ज्या व्यासाच्या हे आहेत तसेच 900 मिलीमीटर व्यासाच्या 2 जलवाहिन्या ज्या आहेत यांची गळती जी आहे ही दुरुस्ती खरं तर करण्यात येणार आहे आणि त्यामुळे मुंबईमध्ये येत्या शनिवारी आणि रविवारी पाणी कपात जी आहे ती असणार आहे. खरं तर घाटकोपर विद्याविहार या एन वॉर्डमध्ये आणि कुर्ला टिळकनगर या एल वॉर्ड विभागातील काही भागांचा पाणी पुरवठा जो आहे तो शनिवारी आणि रविवारी बंद असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. शनिवारी 26 एप्रिलला सकाळी 10 वाजल्यापासून रविवार 27 एप्रिल 10 वाजेपर्यंत म्हणजे 24 तासांसाठी हे पाणी कपात जे आहे ते घेण्यात आलेलं आहे आणि परिसरातील नागरिकांनी पाणी काटकसरीने वापरावे असे आवाहन देखील महापालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच नागरिकांनो पाणी जपून वापरा असं आवाहन आता Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या मार्फत पण आपण करूयात. धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.